पुणे महानगरपालिकेच्या विकास आराखड्यात मैदानासाठी दर्शवण्यात आलेला तीन पूर्णांक पाचशे एक्क्याण्णव हेक्टरचा भूखंड पुणे जिल्हा सहकारी दूध संघास देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय रद्द करावा आणि ही जागा मुलांना खेळण्यासाठीच राहू द्यावी अशी मागणी करत महाविकास आघाडीच्या वतीने महापालिकेसमोर अनोखं आंदोलन करण्यात आले. यावेळी वेगवेगळे खेळ रस्त्यावर खेळण्यात आले. बरेच खेळाडू तिथे उपस्थित होते. यानंतर कात्रज येथील डीपीतील मैदानाचे आरक्षण उठवू नये याबाबत पुणे महापालिका आयुक्त विक्रम कुमार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरविंद शिंदे म्हणाले की दूध डेअरी व प्रक्रिया उद्योग हा ग्रामीण भागाशी संबंधित आहे. महापालिकेच्या डीपीमध्ये या प्रकारचे आरक्षण नाही. शहरात खेळांसाठी मैदानाची कमतरता भासत असताना ही जागा कात्रज डेअरीच्या व्यवसायासाठी काढून घेणे योग्य नाही. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, शिवसेना गटाचे उद्धव ठाकरे गट गजानन थरकुडे, संजय मोरे, माजी आमदार दीप्ती चौधरी, ॲडव्होकेट अभय छाजेड, संगीता तिवारी, गोपाळ तिवारी, लता राजगुरू, शिवा मंत्री, अजित दरेकर, रजनी त्रिभुवन, ब्लॉक अध्यक्ष सुजित यादव, अक्षय माने, राजू ठोंबरे, कृष्णा सोनकांबळे, संतोष पाटोळे, एन एस यू आयचे अध्यक्ष अभिजित गोरे, प्रियंका रणपिसे, द स पोळेकर, सचिन आडेकर यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केलं आता मैदान गिळता, लाज कशी वाटत नाही तुम्हा सर्वांना? आज लहान मुलं तिथं खेळायला जातात. तुम्ही जर ते ग्राउंडचं आरक्षण काढलं तर पोरांनी धनकवडीच्या हायवेवर खेळायचं. शरम वाटली पाहिजे तुमच्या घरातील मुलं बाळ आहेत, पाठवाल का हायवेवर खेळायला? लाज विकून खाल्ली आहे नालायकांनी. आणि पैसे कमवणं हाच हेतू आहे, कमर्शियल पणा हाच हेतू आहे, बाकी काही नाही. सगळ्यात पहिला दुग्ध विकास आणि प्रक्रिया हे पहिलं पाहिलं तर शासकीय याच्यामध्ये एक हे आहे, कायदा आहे. त्या कायद्यामध्ये आपण शहरी विकास भागामध्ये ग्रामीण विकास मिक्स करू शकत नाही.